आपल्या मंचर नगरीतील आणि आंबेगाव तालुक्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा आईला मला ना गर्व वाटतो या जातीचा की मी मराठा जातीत जन्मलो. अशी जात पुन्हा होणे नाही. एकच हाक दिली फक्त, समाजावर अन्याय होतोय, समाजाच्या लेकरावरती जाणून बुजून सरकारकडून अन्याय केला जातो. एकदा आता जातीच्या अस्तित्वासाठी मदतीला धावून या नुसता एकच शब्द वापरला तर मंचर मध्ये लाखाने मराठी एकत्र झाले. बाकीच्या बाकीच्या पुंगळ्याला गोळा करायला लागते, तरी गणत कुदत बळत हागल्यावर शंभर दीडशे येते आणि आम्हाला कसलेच ग्राउंड पुराणार, तरी मग ते त्यांच्या मागं कोण राहिले. बेटा तू थांब, फक्त आरक्षण देऊ नको, मग कोण मराठी आहे तुला दिसा. आणि मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका. मी दमाने दम धरून दम धरून तीन कोटी घातले, राहिलेले आता हे एक दोन दिवसात शंभर टक्के मराठी आरक्षणात घालतो. फक्त अपेक्षा आहे का मायबापा तुमच्याकडून मला एकच, मी आयुष्यात कवा काही मागितलं नाही, तुम्हाला मागणार बी नाही. या समाजाला मायबाप मानलं पोरगा म्हणून जीव सुद्धा यांनी पायावर ठेवला तुमच्या, उद्या गोळ्या बी घातल्या देवेंद्र फडणवीसनी तरी मागणार नाही. पण एक मागतो, काही करा, व्यवसाय, शेती, नोकरी, राजकारण काय बघू नका. एवढ्या वेळेस फक्त मी मराठीचे जात हरून देऊ नका, जे व्हायचं असेल ते. एवढ्या वेळेस जर आपण सगळ्यांनी एकजुटीने ताकद लावली ना, कमीत कमी पन्नास पिढ्या तरी मराठ्याकडे वर नजर करून सुद्धा कोणी बघणार.
थोडं फक्त रक्त दाखवायचं. आता आम्ही चाललोय मुंबईला, आम्हाला तिकडे धोपाटलं फिपाटलं तर तुम्ही असे सावध राहता. या महाराष्ट्रात शांततेत चाक सुद्धा फिरला नाही पाहिजे, वा चाक सुद्धा फिरला नाही. आणि मला त्याची परिस्थिती आली. शिवनेरीगड सोडला, जुन्नरला तुफान मराठी आले. त्याच्यानंतर नारायणगाव तर इतके होते मिळेल नाही. आणि मला तर वाटतं तुमच्या मंचासारखे कुठंच जमत नाही बाबा. चारही बाजूला पॅक केलं आणि म्हणते आम्ही तुम्हाला मुंबईत येऊन देणार नाही, अमुक करू तमुक करू. एवढे मराठे बघितल्यावर मला नाही वाटत आता. आणि जर घ्यायचंच असलं त्याला त्याला जर घ्यायचंच असलं हुंकुतून तर घे म्हणा आता, त्याला काय करावं मग आम्ही? तिथं काय आमचं नाही इलाज नाही, हे लय बेकार येत. एकदा जर खवळल्याने यांनी जर अकरा विकरा एकदा रूप घेतला रे बाबा, हे सगळ्याला कोणी देत मग. शांततेनं उद्या दहा वाजता सकाळी शांततेनं मी आमरण उपोषणाला बसणार आहे. तुम्ही सुद्धा सगळ्यांना शांततेतच करायचे, काय जे करायचे आंदोलन ते पण, पण हटायचं मात्र नाही. आता हरवून द्यायचे नाही जात. आम्हाला जर म्हणले आता काही पोर आझाद मैदानला बसा, काही दुसरीकडे बसा, तर आम्ही दुसरीकडे बसू. आपले एक मुख्य आंदोलन आझाद मैदानाला सुरू आहे. लई गर्दी झाल्यामुळे ते जर म्हणले बा तिकडे जा जरा लई झाले तर पलीकड खायचं प्यायचं झोपायचं. तुमच्या पुणे जिल्ह्याने मागच्या वेळेस समाजावर लय उपकार केलेले, एक लेकरू तुम्ही उपाशी मरू दिलं नाही. पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यावरती आणि पुणे जिल्ह्यावरती पुन्हा जबाबदारी आहे. तुमचं रेल्वे सकाळी बी संध्याकाळी बी जिल्ह्यातल्या रेटून भाकरी गोळा करायचं सकाळी मुंबई, संध्याकाळी बी रेटून भाकरी गोळा करायचं की मुंबईला. मुंबईत झोपले पोर नुसते खून झोपले पाहिजे. आता जे व्हायचं असेल ते तुम्ही फक्त एक बाजू सांभाळा. आम्ही जिथं राहा म्हणते तिथं राहणार आहेत बाकीचे पोरं. मुख्य आंदोलन आझाद मैदानला, मग दहा पोरं असतील नाही तर दोन हजार असतील. बाकीचे आलेले लाखो तुम्ही म्हणता त्या मैदानात झोपतील, ते काय अडचण आहे तोवर बाकीचं बघून येते ते पुढं पुढं काय असतं. अरे त्याला मी आहे ना, त्याला मी नीटच करतो. टेन्शन नाही घेऊ तुम्ही. आपली भाषा घडीभर गोडीत असते, नंतर एकदा सुटली ना आठ दिवस माणूस भाकर खात नाही मग आपला असं. तुम्ही टेन्शन ना घेऊ, तुमचं शान वाढवायसाठी मी जीव माझा तुमच्या पायावर ठेवलेला आहे. समाजाचे मान खाली होऊन असं एक बी पाऊल उचलणार नाही. दोन वर्षात उचललं सुद्धा नाही ना, मेहनत झालो ना फुटलो ना पैसे ना पद ना काय. जेवढा काय मला जीव जाळायचा, जेवढा काय रक्त जाळायचं ते लेकरा बाळासाठी समाजाचे. तुम्ही मला जिंकलंय, तुम्ही माझ्या पुढं नाहीत, मी तुमच्या पुढं नाही, म्हणून तर आपला मेळ जुळलाय. यांचं लय पोट दुखत आहे, हे म्हणजे कुठून येते आणि आम्ही कुठून यावं म्हणलं वय नाही तू तू कुठून यावं आम्हाला काय माहित, आमचे मुंग्यासारखे तू कुठं होतं तिथं कुकडं येते. तुमचं दम्माने असतं, हानतेन का बाया भिंते का बाया, आमच्या बाया नाही तर मी शेतीले लेकरू निघाला असं. आमची तिथे खमक्या जाते, कुणाला गिनीत नाही मोजीत नाही. सगळं काय व्हायचं ते होईल. उपोषण शांततेत होणार आहे. आरक्षण आपण यावेळेस घेणार आहेत, आता थांबणार नाही. लेकरा बाळांच्या आयुष्याचं वाटोळं होत आहे, आता लेकरा बाळाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. गेल्या आपल्या दाईक पिढ्या वयाला, पण पुढच्या काळात लेक बाळीचं पोराबाळाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. राजकारण सगळ्यांनी बाजूला ठेवायचं आणि सगळ्यांनी ताकदीने एक जीवानं डोळे आणि कान दोन्ही फक्त आंदोलनाकडे ठेवायचे. दर मिनिटाला शेतात असला तरी पण, नोकरीला असला तरी पण, तिकडं का काही झालं म्हणलं इकडं पॅक. आमचं फिरणं मुश्किल तर तुमचं फिरणं मुश्किल, तर असं जशाला तसं. तुम्ही आम्हाला शांततेत करून दिलं उपोषण, आम्हाला परवानगी दिली, मागण्या मंजुरी केल्या, आम्ही गुलाल टाकणार तुमच्यावर. तुम्ही जसं वागताल तसं आम्ही वागणार. आता मला लय लांब जायचंय, तुमची एवढी गर्दी बघितल्यावर मला दम निघाना.